आपण खूपदा व्हिजन बोर्डबद्दल ऐकलंय. आपल्याला जे मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी आपण व्हिजन बोर्ड आपण व्हिजन बोर्ड बनवला पाहिजे असं आपण बऱ्याचदा बघतो. पण तुम्ही कधी हा व्हिजन बोर्ड बनवलाय का? तुम्हाला त्याचा फायदा झालाय का? मला झालाय. मी माझा व्हिजन बोर्ड बनवला होता आणि त्या पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवंय ते मिळत गेलं. कसं तेच आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता आपण आणखी जवळ आलेलो आहोत म्हणून माझे पर्सनल एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. तुम्हाला जर आपल्या वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये, व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये सहभागी व्हायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मी सगळ्या लिंक्स दिलेल्या आहेत. तुम्ही त्यावरून आपल्या वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये जॉईन होऊ शकता. तिथं तुम्हाला कविता वाचायला मिळतील, लेख वाचायला मिळतील, वेगवेगळे सुंदर सकारात्मक विचार वाचायला मिळतील. तुम्ही पुस्तकं घर बसल्या खरेदी करू शकणार आहात आणि आपल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. खाली कमेंटमध्ये सगळ्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्यावरून तुम्ही आपल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप्सना जॉईन होऊ शकता. तर व्हिजन बोर्ड कसा बनवायचा? सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत तुम्हाला जे हवं आहे त्याबद्दल तुम्ही क्लिअर होत नाही तोपर्यंत त्या गोष्टी, ती स्वप्न पूर्ण होणार नाहीत. जर तुम्हीच कन्फ्यूज असाल तर तुम्ही ब्रह्मांडाला देखील, आपल्या अवतीभोवतीच्या ऊर्जेला देखील कन्फ्युजनमध्ये टाकत आहात. त्यामुळे व्हिजन बोर्ड बनवण्याआधी तुम्हाला काय हवं आहे ते आधी क्लिअर करून घ्या. विचार स्पष्ट ठेवा की मला ही गोष्ट हवी आहे म्हणजे हवीच आहे. नाहीतर दहा दिवस वाटेल की हे हवंय, पण परत वाटेल की नाही हे नको, ते मिळालं तर, ते नको, हे मिळालं तर. असं करण्यापेक्षा कोणतीही तुमची सात स्वप्न असू देत, दहा स्वप्न असू देत, दोन स्वप्न असू देत, एक असू दे, कितीही स्वप्न असू देत, तुम्हाला किती तुमची जी काही स्वप्न आहेत ती स्पष्ट आहेत का, क्लिअर आहेत का, तुम्ही अजिबात त्यात कन्फ्यूज नसायला पाहिजे. ती स्वप्न आधी लिहून काढा. ती लिहिल्यानंतर त्या रिलेटेड इमेजेस लावायचे आहेत. आता मला एक छान बंगला असावा माझा असं मला वाटायचं, म्हणून मग मी बंगल्याचा फोटो, त्यानंतर आम्हाला होंडा सिटी गाडी हवी होती, माझ्या नवऱ्याला होंडा सिटी आवडते, तर मग मला त्याच्यासाठी होंडा सिटी गाडी घ्यायची होती, म्हणून मग मी होंडा सिटीचा एक फोटो लावला होता. आपल्या युट्यूब सबस्क्रायबर्स आपले एक लाख पूर्ण झालेले आहेत आणि मला सिल्वर बटन मिळाले असं माझं एक स्वप्न आहे आणि मग मी सिल्वर बटनचा एक फोटो लावला होता. त्यानंतर मला एवढी एवढी अमाऊंट म्हणजे माझं महिन्याचं इन्कम एवढं एवढं असायला पाहिजे, तो जो आकडा होता माझ्या मनामधला तो मी लिहिला होता आणि तो मी चिकटवला होता. आणि माझ्या समोर खूप जण आहेत आणि मी स्टेजवरती भरपूर बोलतीये असं मी इमॅजिन केलं होतं आणि एका स्टेजवर बोलणाऱ्या स्त्रीचा फोटो मी लावला होता आणि तिच्यासमोर खूप जण ऑडियन्स बसले होते.
तर हे जे चार ते पाच फोटोज आहेत ते मी बेडरूममध्ये लावले होते. सकाळी उठल्यानंतर मला दिसायला पाहिजेत अशा बरोबर ठिकाणी मी ते लावले होते. एक कारचा फोटो, त्यानंतर एक बंगल्याचा फोटो, एक मोटिवेशनल स्पीकरचा फोटो आणि एक सिल्वर बटन, यूट्यूब सिल्वर बटनचा फोटो. आणि पाचवी गोष्ट म्हणजे मला एवढी एवढी अमाऊंट, मग त्या अमाऊंटचा आकडा मी तिथं चिकटवला होता. आता बघा, ज्या वेळेला मी घराचा फोटो लावला किंवा गाडीचा फोटो लावला, त्यानंतर अगदी दोन ते तीन महिन्यामध्येच आम्ही गाडी घेतली, आमचा फ्लॅटही आम्ही बुक केला. आमच्या मनात नव्हतं पण ती गोष्ट पूर्ण झाली. आमची गाडी झाली, आमचा फ्लॅट झाला. जो आकडा मी लिहिला होता माझा इन्कम असावा त्या पद्धतीचं इन्कम मला सुरू व्हायला लागलं, आपले सबस्क्रायबर्स पटपट वाढायला लागले. मग ज्या वेळेला आपल्या मनात या गोष्टी नसतात त्यावेळेला आपण नुसतं चित्र लावून ठेवतो आणि त्यासाठी जर आपण प्रयत्न करत नसू तर युनिव्हर्स अशा पद्धतीने आपल्याला पुश करायला सुरुवात करतं. रोज आम्ही बंगल्याकडे बघायचो, त्या बंगल्याच्या चित्राकडे बघायचो आणि इमॅजिन करायचो की त्या घरामध्ये आम्ही वावरतोय, त्या अंगणामध्ये आम्ही फिरतोय. मग काय झालं, प्रत्येक वेळेला ज्या फ्लॅटमध्ये आम्ही राहायचो त्या फ्लॅटमधून आम्हाला सांगायचं की आठ नऊ महिन्यांनी आम्हाला सांगायचं ओनर की आम्ही राहायला येणार आहोत आणि तुम्ही जावा. असं चारदा झालं. मग चारदा झाल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की आता बास, आता आपण स्वतःचा फ्लॅट बुक करूयात. जर आम्ही रो हाऊस वगैरे शोधलं असतं तर कदाचित आम्ही रो हाऊस सुद्धा घेऊ शकलो असतो, पण आम्ही शोधताना फ्लॅटच शोधला आणि मग आमचा फ्लॅट झाला. सो असंच आहे की अगदी एक्झॅक्टली ती गोष्ट पूर्ण होणार नाही, तुम्ही ज्या पद्धतीने प्रयत्न करताय त्या पद्धतीने त्या गोष्टी पूर्ण होतील, पण ते प्रयत्न करण्यासाठी युनिव्हर्स तुम्हाला थोडासा त्रास देतो, तुम्हाला थोडंसं पुश करतं. गाडी घेताना सुद्धा आम्ही तेवढे प्रयत्न केले नव्हते, पण अगदी रँडमली आम्हाला एक ॲडव्हर्टाईज आली, आम्ही ती बघितली आणि आम्ही पटकन गाडी घेतली. होंडा सिटी आम्ही नाही घेतली, पण आमच्या बजेटनुसार आमच्या खिशाला परवडणाऱ्या गाडीची जाहिरात आमच्या समोर आली आणि आम्ही ती गाडी घेऊन टाकली. आपण जेवढे कॅपेबल आहोत तेवढ्याच गोष्टी आपल्या समोर येणार आहेत. एक लाख सबस्क्रायबर्स झालेत असं मी रोज इमॅजिन करते, रोज मी सगळ्या सबस्क्रायबर्स प्रती कृतज्ञता व्यक्त करते, पण मी जेवढे प्रयत्न करणार आहे तेवढ्याच प्रयत्नांनी ते सबस्क्रायबर्स मी कॅच करू शकणार आहे किंवा जितके कष्ट मी घेणार आहे तितकंच मला मिळणार आहे. पण ते कष्ट घेण्यासाठी जर आपल्याला मार्ग हवे असतील, आपल्याला जर प्रोत्साहन हवं असेल तर Vision Board नक्कीच आपल्याला मदत करतं. ज्या वेळेला मी आकडा लिहिला होता तो आकडा फक्त यूट्यूबमधून तेवढं इन्कम मिळणं मला शक्य नव्हतं. मग अचानक विजया मॅम सोबत माझं बोलणं झालं, स्वीकार माइंड केअरची स्थापना झाली, वर्कशॉप्स आम्ही घ्यायला लागलो. खूप आधी मी वर्कशॉप्सबद्दल विचार केला होता, पण त्या पद्धतीने पावलं उचलली नव्हती. अगदी एक दोन वेळेलाच विचार केला होता. पण ज्या वेळेला मी इन्कमबद्दल विचार करायला लागले त्यानंतर एक चार पाच महिन्यांनी अचानकच आमचं सगळं ठरलं, अगदी अचानक ठरलं आमचं, काहीच मोठं प्लॅनिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही पहिल्यांदा बोललो आणि पहिल्या बोलण्यामध्येच आमची फ्रिक्वेन्सी मॅच झाली आणि आम्ही अगदी पटापट पावलं उचलत गेलो आणि जे इन्कम मी ठरवलं होतं तेवढं इन्कम मला मिळायला सुरुवात झाली. जेव्हा आपण Vision Board बनवणार आहोत त्यावेळेला आपल्या ध्येयामागे आपण किती फर्म आहोत, आपला डिसिजन किती फर्म आहे की मला हे हवंच, ते खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमची ध्येय ठरवणार, अगदी फर्मली तुम्ही डिसिजन घेणार, त्यावेळेला त्या पद्धतीची चित्र चिकटवायची आहेत आणि त्या चित्रांकडे रोज सकाळी संध्याकाळी बघायचं आणि व्हिज्युअलाइज करायचं की तुम्ही ते आयुष्य जगताय. समजा तुम्हाला वाचनाची सवय लावून घ्यायची आहे तर तुम्ही वाचन करणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा फोटो तिथे चिकटवू शकता. तुम्हाला जर निरोगी आयुष्य जगायला हवं असं वाटत असेल तर तुम्ही तिथं एखाद्या वेगवेगळ्या छान ॲक्टिव्हिटी करणाऱ्या व्यक्तीचा फोटो चिकटवू शकता, एक्सरसाइज करणाऱ्या व्यक्तीचा फोटो चिकटवू शकता, हेल्दी डाएटचा फोटो चिकटवू शकता. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर मीटिंग्स, बिझनेस मीटिंग्स होत आहेत अशा पद्धतीचं एखादं प्रिंट चित्र तुम्ही तिथे चिकटवू शकता किंवा तसं लिहू शकता की तुम्हाला हे मिळालेलं आहे. आणि रोज सकाळी उठल्यानंतर या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात आहेत त्याबद्दल खूप कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि तितक्या जोमाने, तितक्या आत्मीयतेने ते इमॅजिन करायचं आहे. जेव्हा आपण इमॅजिन करू, व्हिज्युअलाइज करू, त्यावेळेला आपल्याला आनंद होणार आहे. अगदी आपण त्या झोनमध्ये झाला पाहिजे की खरंच आपण ते आयुष्य जगतोय, खरंच आपण आपल्या घरामध्ये वावरतोय, खरंच आपण आपल्या स्वतःच्या गाडीतून फिरतोय. किती आनंद होईल तुम्हाला. तुमचं ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर दिसायला पाहिजे. ते चित्र दिसत नसेल तर हो हो पोनो पोनो प्रेयर तुम्ही म्हणायची आहे. ती प्रार्थना, त्याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे दोन दिवसापूर्वी, तुम्ही त्या तो व्हिडिओ बघू शकता. तो ती प्रार्थना म्हटल्यानंतर तुमची व्हिज्युअलाइज करण्याची जी शक्ती आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तुमचा ऑरा स्ट्रॉंग होईल आणि तुम्ही या गोष्टी सगळ्या व्हिज्युअलाइज करू शकणार आहात. रोज तुम्ही तुमची स्वप्न लिहून काढा की ही हे मला मिळालंय, माझं घर झालेलं आहे, मी माझ्या स्वतःच्या घरात राहते, मी माझ्या स्वतःच्या गाडीतून फिरते, मी महिन्याला एवढी एवढी अमाऊंट कमवते, माझं असं व्यक्तिमत्व आहे जसं तुम्हाला हवंय, माझं आनंदी व्यक्तिमत्व आहे. कितीही तुमच्या आजूबाजूची परिस्थिती नकारात्मक असली, कितीही घरामध्ये वाद असली, भांडणं असली, कितीही ऑफिसच्या ठिकाणी ताण असला, तरी देखील सकाळी उठल्यानंतर त्या कोपऱ्यात जायचं, आपल्या Vision Board समोर जायचं, तो बघायचा आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अचीव्ह केलेल्या आहेत तो आनंद घ्यायचा आणि मग दिवसाला सुरुवात करायची. दिवस कितीही वाईट जाऊ देत किंवा कितीही चांगला जाऊ देत, फरक पडत नाही. संध्याकाळी परत त्या Vision Board जवळ जायचं, तिथं स्वतःला प्रत्येक चित्रामध्ये ठेवायचं, ते इमॅजिन करायचं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करायचे आणि त्या पद्धतीने आपोआप तुम्हाला मार्ग सापडत जातील. फक्त लक्ष ठेवून राहायचं की आपली स्वप्न पूर्ण होण्यासाठी काही ना काहीतरी संकेत आपल्याला मिळत जातात. जर आपण म्हणत राहिलोत की मला नाही माझ्याकडून होणार, नाही मला जमणार, नाही, तर मग नाही नाहीच होणार आहे सगळं. कारण हीच तुमची भावना आहे आणि जी तुमची भावना असणार आहे ते तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही मला सगळं मिळालंय या भावनेने आनंदाने जगत असाल तर नक्की तुम्हाला सगळं मिळणार आहे. युनिव्हर्सला नाही किंवा हो, चांगलं किंवा वाईट हे कळत नाही, फक्त त्याला तुमच्या मनातले विचार कळतात. जर तुम्ही इतरांबद्दल देखील वाईट विचार करत असाल तर तुमचंही वाईटच होणार आहे, कारण तुमच्या मनामध्ये वाईट विचार आहेत आणि त्यावरतीच फोकस होणार आहे, तुमच्यातलं सगळं वाईट वाढत जाणार आहे. जर तुम्ही स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल चांगला विचार करत असाल तर ते चांगल्यावरती फोकस होणार आहे आणि सगळं चांगलं वाढत जाणार आहे. त्यामुळे आपल्या आत कोणती भावना आहे ना त्यावरती काम करायला सुरुवात करायचं. रोज दहा मिनिट इमॅजिनेशन, व्हिज्युअलायझेशन. अगदी एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला कॉल आलाय, जो हवाय तो, आणि ती व्यक्ती तुम्हाला जे हवंय तेच बोलतीये आणि तुम्ही मग त्याच्यावर उत्तर देताय, हे इमॅजिन करा. तो आनंद घ्या. त्या व्यक्तीचा कॉल आलाय आणि खरंच त्या व्यक्तीचा कॉल आल्यावर तुम्ही तसे बोलताय, तुम्हाला तो आनंद मिळतोय. हे जेव्हा तुम्ही शांत डोळे बंद करून बसून इमॅजिन कराल ना, तो कॉल शंभर टक्के येऊ शकतो आणि ती व्यक्ती तशीच सुरुवात करेल जशी ती तुम्ही तुमच्या इमॅजिनेशनमध्ये सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ती भावना स्वतःमध्ये निर्माण करा. एक चांगला जोडीदार जर हवाय, पण तुमचा जोडीदार जोडीदाराकडून, तुमच्या घरच्यांकडून तुम्हाला जे हवंय ते मिळत नसेल, पण रोज दहा मिनिटं स्वप्नांमध्ये जगा, तुम्हाला ते सगळं मिळतंय जे तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून हवंय. तुम्हाला तुमचं रुटीन कसं असायला पाहिजे हे तुम्ही इमॅजिन करा. रोज सकाळी तुम्ही उठलाय, मस्त तुम्ही मेडिटेशन केलंय, मस्त तुम्ही वॉकिंग करताय, तुम्ही स्वतःवर काम करताय, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये जाताय, तुमच्या घरातली सगळी नाती छान आहेत, सुंदर आहेत, सगळेजण घरात एकत्र बसून गप्पा मारत नाश्ता करतायत, मग सगळे आपापल्या कामाला जातायत, तुम्ही छान अमाऊंट दर महिन्याला कमवताय, तुमची हेल्थ बघा किती छान आहे, तुम्ही बघा किती सुंदर दिसताय. हे असं रोज तुम्ही डोळे बंद करून इमॅजिन करायचंय. तुमचं डेली रुटीन तुम्ही इमॅजिन करा. विजन बोर्ड जवळ जावा, जी तुम्ही स्वप्न चिकटवलेली आहेत ती तुम्ही जगताना इमॅजिन करा. फक्त इमॅजिनेशनचा खेळ आहे. पूर्ण होईल न होईल त्या त्या फंद्यात आपल्याला पडायचंच नाहीये. असा विचार करा. म्हणजे मी काय विचार करायचे की जाऊ दे, पूर्ण होईल नाही होईल, आपल्याला इमॅजिन करायला काय जातंय, ऍटलिस्ट आपण स्वप्नामध्ये तरी आनंद घेऊ तो. त्यामुळे तो आनंद घ्यायला मी सुरुवात केला आणि तशा गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडायला लागल्या. मी आधी खूप यूट्यूब बघायचे, खूप कवींचे व्हिडिओज बघायचे, हिंदी शायरी वगैरे म्हणतानाच्या लेडीजचे, जेंट्सचे, सगळ्यांचे स्टँडअप कॉमेडीचे जे शो असतात ते व्हिडिओज बघायचे आणि मी प्रत्येकामध्ये स्वतःला इमॅजिन करायचे. कधी माझ्या डोक्यात आलं यूट्यूब चॅनल काढावं, त्यात मी इतके सक्सेसफुल झाले आणि आज त्या ठिकाणी मी आहे.
त्यामुळे हे कुठंतरी मी मॅनिफेस्ट केलं होतं, हे कुठंतरी मी इमॅजिन केलं होतं आणि ते आपोआप पुढे जाऊन झालं. त्यामुळे आज तुम्ही स्वतःबद्दल जो विचार करताय तेच तुम्ही पुढे असणार आहात. जे मी माझ्याबद्दल वाईट इमॅजिन केलंय तेही पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे स्वतःबद्दल वाईट इमॅजिन करत असताना दहा वेळा विचार करा. कॅन्सल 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 असं म्हणायचं. एखादी नको असलेली गोष्ट आम्ही आपण बोललोत किंवा इमॅजिन केली तर कॅन्सल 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 असं म्हणायचं आणि आपल्याला जे पाहिजे आहे ते इमॅजिन करायला सुरुवात करायची. तर आजच तुमचा Vision Board बनवा, स्पष्ट विचार ठेवा, स्पष्ट ध्येय ठेवा, तो Vision Board बनवा किंवा तुम्ही लिहू शकता तुम्हाला जे हवंय ते मिळालंय ते त्या पद्धतीने वाक्य लिहायचं ते सकारात्मक, आणि रोज ते इमॅजिन करायला सुरुवात करायचं. रोज सकाळ संध्याकाळ स्वतःला पंधरा मिनिटं द्या आणि स्वप्नांमध्ये जगायला सुरुवात करा. त्या पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं स्वप्न जगताय हे इमॅजिन करायचं आणि बरोबर तीन महिने हे केल्यानंतर या व्हिडिओ खाली येऊन कमेंट करायची. ती गोष्ट शंभर टक्के तुम्हाला मिळालेली असेल याची खात्री मी देते. फक्त इमॅजिन करत असताना, ते जगत असताना तितक्या आतून तुम्ही ते जगायचं आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप धन्यवाद. अशाच नवीन विषयावरती आपण बोलत जाणार आहोत. आपण आपले एकमेकांचे अनुभव शेअर करणार आहोत. तुम्हाला जर तुमचे कोणते प्रश्न असतील त्यावरती मी बोलावंसं वाटत असेल तर प्लीज मला सांगा, आपण त्या प्रश्नांवरती व्हिडिओज बनवूयात. जर ऑलरेडी व्हिडिओज त्या प्रश्नांवरती असतील आपल्याकडे तर त्याची लिंक मी तुम्हाला देईन, नसतील तर आपण ते बनवूयात, एकमेकींच्या जवळ जाऊयात, छान घट्ट मैत्री करूयात आणि एकत्र ग्रो होऊयात.